जालन्यात इलेक्ट्रिक दुचाकीचं उत्पादन आणि विक्री करणाऱ्या NGR showroom मालकाकडून ग्राहकाला मारहाण. गाडी वारंवार खराब का होत असल्याची विचारणा केल्यानं केली मारहाण. वाहनधारकांमध्ये मालकाविरोधात संताप. पेट्रोलच्या किमतीत आणि दुचाक्यांमध्ये होणारी भरमसाठ वाढ पाहता नागरिकांनी इलेक्ट्रिक दुचाकीकडे आपला कल वाढवलाय. मात्र खरेदी केलेल्या इलेक्ट्रिक वाहनात वारंवार बिघाड होत असल्यानं वाहनधारकांच्या तक्रारी वाढत चालल्या. अशाच एका वाहनधारकानं जालन्यातील भोकरदन नाका परिसरात असलेल्या NRG या शोरूममध्ये गाडी वारंवार खराब होण्याचं कारण विचारले असता शोरूम मालकानं ग्राहकास धक्काबुक्की करत शोरूमच्या बाहेर काढल्याची घटना घडली. या प्रकरणात ग्राहकाच्या तक्रारीवरून शोरूम मालक रवींद्र गायकवाड यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात अदखलपात्र पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान मालकानं ग्राहकास केलेल्या धक्काबुक्कीमुळे वाहनधारकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. जालना शहरातील रहिवासी असलेले गजानन विघणे यांनी NRG showroom येथून एक इलेक्ट्रिक दुचाकी खरेदी केली होती. मात्र सदरील दुचाकी वारंवार खराब होत असल्यानं विघणे यांनी सतत गाडी खराब होण्याचा जाब विचारला असता शोरूम मालकानं त्या ग्राहकास शोरूममध्येच धक्काबुक्की करत बाहेर काढून अपमानित केले. तर जे काम बाहेर 200 रुपयात होते त्या कामासाठी शोरूम मालकाकडून 600 रुपये आकारत आर्थिक लूट केलं जात असल्याचा आरोप विघणे यांनी केलाय. गजानन विघणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार NRG शोरूमचे मालक रवींद्र गायकवाड यांच्यासह तेथील कर्मचाऱ्यांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तुम्ही गाडी रिपेअर करायला काय प्रकार झाला तुमच्यासोबत?
त्या रवी गायकवाड नावाच्या NRG शोरूमच्या मालकानं माझ्यासोबत धक्काबुक्की केली. अगदी अक्षरशः 8 दिवसापूर्वी मी गाडीचं काम करून घेतलं, तेच काम पुन्हा प्रॉब्लेम दिसल्यामुळं मी ते नेलं तर त्यांनी माझ्यासोबत गैरवर्तणूक केली, धक्काबुक्की केली. त्यांच्या माणसामार्फत मला धक्के दिले, धमक्या दिल्या, लोटलाट केली आणि पुन्हा माझ्याकडे येऊ नको म्हणून सांगितलं. माझं त्यांच्याकडे जाण्याचं काही आवश्यकता नव्हती, पण त्यांच्याकडून गाडी घेतली असल्यामुळं मला त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागलं आणि त्यांच्याकडून अनेक वेळा गैरवर्तणूक झालेली आहे. परंतु यावेळेस जरा अतिरेक झाल्यामुळं मी डायरेक्ट सदर बाजार पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन FIR दाखल केला आणि या पत्रकारितेसमोर मी माझं मत व्यक्त करतो आहे.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव गजानन श्रीराम विघणे आहे. मी पद्मावती नगर बारवाले कॉलेजच्या पाठीमागे राहतो.
तुम्ही मीडिया समोर आलेला आहे, नेमकं तुमची मागणी काय आहे?
मला असं वाटतं या अशा उर्मट लोकांच्यावरती काहीतरी बंधन आलं पाहिजे आणि त्यांनी कमीत कमी अजून येणाऱ्या ग्राहकांसोबत तरी चांगली वर्तणूक केली पाहिजे. आणि आमच्यासारख्याला सुद्धा एक सिनियर सिटीजन असून सुद्धा आमच्यावर जर तो हात उगारू शकतो, जर धक्काबुक्की करू शकतो, तर तो सामान्य जनतेला काय म्हणून करू शकणार नाही. तर मला असं वाटतं याच्यावरती कडक कारवाई होऊन त्याचं व्यसन बसली पाहिजे.
कोणती गाडी होती, काय प्रकार?
हे इलेक्ट्रिक स्कूटी होती माझी. त्या इलेक्ट्रिक स्कूटीचं मी अनेक वेळा काम केलं, परंतु त्यांना समाधानपूर्वक काम केलं नाही. आता अक्षरशः मी तेच काम दुसरीकडून करून घेतलं, फक्त 20 रुपये घेतले आणि 8 दिवसापूर्वी मी याच्याकडून ते काम करून घेतल्याचं मला 600 रुपये द्यावं लागले, तरीसुद्धा ते काम माझं व्यवस्थित झालं नव्हतं.
आणि या एक महिन्यामध्ये मी त्याला कमीत कमी ते 2,500 रुपये खर्च करून त्याच्याकडून काम करून घेतलं, तरी समाधानपूर्वक काम झालं नसल्यामुळे मी त्याच्यापर्यंत गेलो आणि मी त्याला थोडं जरा कडक शब्द बोलू लागलो, तर त्यानं माझ्यासोबत उर्मटपणा केला आणि धक्काबुक्की करून त्यानं माझ्यासोबत अव्यवहार केला, गालीगलोच केली, उर्मटपणा केला, सर्वांसमोर धमक्या वगैरे दिल्या.